हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. माझ्या चॅनलचं नाव आहे प्रिन्स बुद्धांश अँड माझं नाव आहे Priyanka Munjewar. तुमचं स्वागत करते तुमचे माझ्या चॅनलवर. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, subscribe करा, व्हिडिओ बघत राहा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी टाकत राहील. तुम्हाला तुम्ही सजेस्ट करा कोणते कोणते व्हिडिओ टाकेल. तुम्हाला पाहिजे असेल तर ते जे बनेल लागेल ते टाकेल. आणखी काही नाही. आज मी बनवत आहे फणसची भाजी. फणसची भाजी बघा मी कशी बनवते तर तुम्हाला नक्की आवडेल. चला तर बघूया फणसची भाजी मी कशी बनवते. बघा, मी घेतला आहे आता फणस. ते आहे एक पाव फणस आहे, माझ्या सासूबाईने आणलेला आहे. आणि आता इकडे मी मसाल्याची तयारी, त्याच्यात मी मसाला घेतला आहे तांदूळ, लसण, अद्रक आणि शेंगदाणे, फुटाणे, जे घरी वस्तू आहे तेच टाकलं त्याच्यात सगळा मसाला, कोथिंबीर वगैरे. आणि बघा कशी करते तर आता मसाला पूर्ण मिक्सरमध्ये काढून घेते थोड्या वेळात. आणि बघ, आणि थोडंसं पाणी टाकून घेतलं त्यामध्ये. नंतर मसाला काढून घेतला. बघा मसाला कसा झाला तयार, बारीक करून घ्यायचा पूर्ण. त्यानंतर मसाला फणस आहे, फणस नंतर हा कोथिंबीर, टमाटर, कांदा, तेजपत्ते, इकडे तिखट, मीठ, हळद सगळं घेतलेलं आहे. फणसमध्ये धुवून पाणी टाकून ठेवलं आहे थोडंफार. आता चला तयार करूया. आता गंज ठेवलं, त्यामध्ये थोडंसं तेल गरम होऊ दिलं. त्यानंतर टाकलं मी तेल, 5 बुटले टाकलं मी तेल. त्यानंतर जिरा आणि मोहरी टाकणार आहे त्यामध्ये, जिरं मोहरी. आता तेल गरम झालं, त्यानंतर जिरं मोहरी टाकले मी त्यामध्ये. त्यानंतर टाकणार आहे मी तेजपत्त्या, 2 तेजपत्ते टाकले. त्यानंतर कांदा टाकला. कांदा थोडंसं लालसर येऊ दिला. त्यानंतर मी इथे मिक्सरमध्ये काढलेला मसाला टाकत आहे. बघा कसा टाकत आहे तर थोडंसं फिरवून मसाला टाकते मिक्सरमध्ये काढलेला आणि तो पूर्ण पूर्ण फिरवून टाकणार आहे. तो मसाला टाकला आणि पूर्ण फिरवून टाकला आणि पूर्ण चांगला घोटून वाटून सगळं त्यामध्ये पूर्ण मिक्स करून टाकायचं ते. त्यानंतर मी टाकलं त्याच्यात टोमॅटो. टोमॅटो टाकून झाल्यावर तो फिरवून घेतला पूर्ण. आणखी टोमॅटो फिरवून झाल्यावर 2 मिनिट थोडंसं टोमॅटोला शिजू दिलं.
शिजल्यानंतर <coughs> त्यानंतर टोमॅटो झाल्यानंतर मी त्यामध्ये टाकलं तिखट, मीठ, हळद, ते सगळं टाकून घेतलं. तिखट, मीठ, हळद टाकलं, ते पण पूर्ण फिरवून घेतलं. ते टाकल्यानंतर छानपैकी मग त्यानंतर छानपैकी चांगली फिरवून टाकायची भाजी. त्यानंतर तिखट, मीठ, हळद टाकायचं. पूर्ण ते मिक्स करून टाकायचं आणि मिक्स केल्यानंतर थोडा वेळ त्याला शिजू द्यायचं. शिजू द्यायचं म्हणजे मसाल्याला पूर्ण होऊ द्यायचं. थोडीशी कोथिंबीर टाकली मी, तर मला कोथिंबीर जास्त टाकायला आवडते भाजीमध्ये <coughs> म्हणून. त्यानंतर मी थोडंसं पाणी, मसाल्याचं पाणी उरलं होतं ते टाकत आहे मसाला शिजासाठी. शिजून झाल्यानंतर आता त्याच्यावर थोडं फिरवून टाकते, त्याच्यावर झाकण ठेवते. <coughs> बघा तुम्ही, झाकण ठेवून दिलं. आता त्यामध्ये मसाला झाला आहे चांगला, त्याला तेल सुटलं. बघा कसं तेल सुटलं त्याला, मसाल्याला. हां, चांगलं तेल सुटलं आहे. त्यामध्ये आता मी टाकते फणस, थोडंसं होऊ देते. त्यानंतर फणस धुतलेलं होतं, त्यात पाणी टाकून ठेवलं होतं, ते फणस टाकते आता. <coughs> बघा कसं टाकते. <coughs> मला खोकला पण झाला आहे. काय करणार आहे आता, तब्येत नव्हती, एवढ्या दिवस व्हिडिओ नव्हते येत म्हणून तब्येत माझी खराब होती. माझी बुद्धांची, माझी, दोघांची पण तब्येत खूप खराब होती. त्यानंतर मी फणस टाकलं. फणस नंतर पूर्ण फिरवून टाकलं. फिरवून घेतलं ते फणसला. आता 2 मिनिट त्याला शिजू देते, त्याच्यावर झाकण ठेवून थोडंसं होऊ देते मसाल्यामध्ये. मसाल्यामध्ये झालं ते. आता थोडंसं पाणी सोडते मी, आपल्याला लागते तेवढं भाजीपुरतं. आणि आपल्याला जेवढी भाजी लागते तेवढी पाणी सोडलं मी त्यामध्ये. अजून थोडंसं सोडलं, त्यांनी पुरणार नव्हतं म्हणून. <coughs> मग आता झाकण ठेवते त्याच्यावर आणि होऊ देते. चला तर बघूया, आता उकळी येणार आहे थोडंफार. उकळी झाल्यानंतर बघूया. सांगा तुम्ही मला कसा वाटला माझा व्हिडिओ, फणसची भाजी कशी बनवली मी, नक्की सांगा. तर आता भाजी झालेली आहे. बघा कशी झाली आहे, छान झाली ना? तुम्हाला आवडेल, नक्की करून बघा.